अपुरा झेंडू बामची बाटली आण गं बाई, माझ्या उलसं डोक्याला लाव.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आलो घरी, बायको आली घेऊन घरी बाबांना बहिणींना.
लय दमली, मलाच कणकणी आली आता. एक माझंच मलाच उठू सकट वाटेना इतकं माझं म्हणजे तब्येत माझीच कणकणी आली मलाच. मी आता नऊशे नव्याण्णव गोळी आणायला लावणार आहे आणि खाणार आहे. एक झेंडू बाम हे नुसतं असं फनफन पाय डोकं हे करायला लागले. लय धावपळ झाली ना आज जरा जादा, म्हणजे
दोन चार दिवस त्रास झाला तिला, भरपूर भरपूर त्रास झाला तिला.
पळ इकडं मी ओळखीतल्या.
गोळी आणायला सांगितली.
हा गोळी आणायला सांगितले पिंकीला, म्हणले फोन कर राजाला गोळी आणायला. मला आहे ना गो म्हणजे सुचनाच काय एवढं हे झालंय, गोळी खाल्ल्या बरं वाटत मला.
झेंडू बामच आहेत का
तिकडं बघ बरं मिशनीच्या डावच क्लोज झाले.
तिथं बघितलं ना.
आता म्हणलं कसं आहे, आल्या आल्या म्हणलं
अपूर्वा इकडे उलसक नवरत्न तेल माया ह्याला म्हणजे डोक्याला, ते बाहेरनं फोडून आहे ना एका पिडकीत आणि तेल जरा म्हणजे बरं वाटत बाई मला, लईच कसतरी व्हायला लागले, मला मनच लागणार.
आलेल्या म्हणलं घरात नको यायला म्हणून म्हणलं खांद्यावरून आंघोळ केली, कपडे बदलले. तर उलसक म्हणलं काहीतरी खावा. आता जेवायला बी दिलंय मला, पण आपलं हळूहळू खायचं.
दूध ठेवलंय तिथं हळद टाकून गरम करून.
कुठं इथं का
हम्म
नवरत्न तेल पुढे.
ते असेल ना वरच्या त्या कप्प्यात पुढे पुढे आहेत नवरत्न तेलाचे गावले का?
इथंच वर राहून
अहो घ्यायचं गटा गटा पिऊन आणि खायचं.
दोन पाच.
दामा दामाने पितो.
मम्मी दोन
हा
हात लय दुखला बाबाने बहीण, बाबा सुजलाय हात.
का एकच ठेवू?
एकच फोड. अहो लईच मला कस तरी व्हायला लागलंय गड्या. मला झोपलेली जागा सुद्धा उचलून फेकायला.
सलाईन सोडून औषधं सोडून सलाईन सोडून औषधं सोडून आहे ना लय हात दुखत होता. पण आता काय त्याला नाही इलाज. चार दिवस गोळ्या सलाईन याच्यातूनच दिली ना,
हा.
दुखतंय इथं हो, दुखतं दाबलं की दुखतंय, बाबा इथं दाबलं की दुखतंय.
हो माझं तर लई कणकण लागायला चाललंय.
मला लय कसतरी व्हायला लागले आता.
काय होते?
कमरेच्या खालून सगळं पाय ते दुखायला लागलं, डोकं जड झालं नुसतं. हा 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 हा. मला कणकणीच येते काय ना बाबा.
दोन चार दिवस धावपळ जादा झाली ना.
अयो.
भावा बहीण काय झाला, मधीच फोन आला. फोन आल्यामुळं फोन बंद झाला.
अयो.
गरमच आहे बाबा एक.
गरम आहे का?
हां.
नंतर का गार होते.
अयो.
हम्म.
आ? तासाला नाही थांबले का? हा हा टाक चल.
येतोय का खाली?
हम्म.
आम्ही किती रडलो. आम्हाला करमतच नव्हतं.
काय करता मग आता? पडल्यावर काय तिथं विषय? पोरी रडल्या भावानं बहिणं, करमत नव्हतं पोरींना, दवाखान्यात होतं म्हणून. हम्म.
असं असं गोल यांना यांना. अयो अयो, दमानी दमानी. अरे अयो.
अगं
दवाखान्यात आहे ना, अहो एका जागेवर बसून बसून कटाळलो. काय सांगायचं तुम्हाला,
तू तर बाहेर निघूनच देत नाही.
रूमच्या बाहेर सगळं निघायचं नाही अशी परिस्थिती दवाखान्यात तिथं.
दुसरं दुसरं
फक्त खाटाच्या खाली उतरायचं, बाथरूमला जायचं, परत ते जेवून बसायचं, एवढंच फक्त. ते लगेच सलाईन, गोळ्या, औषधं ही दिवसभर चालू.
इथं माझा बिस्किटचा अर्धा पुडा खा. तू माझा काय, माझा तू धर्माचा बासा, मी तुझी मावळ.
बरं,
माझा पुडा खायचे, मी इथं बसते.
बिस्किटचा पुडा घेऊन आले काय?
अरे माझी तू आल्या मी म्हणजेच म्हणलं असंच वाजायचा आला का ग? म्हणजे आला. अरे जीव इथं फाडफाड फाडफाड करतोय नुसता. खा बरं तू आज मी इथं बसून राहील, माझा पुडा खा.
अच्छा, म्हणजे तू एकटाच खायचं होय.
हा मग खा बाबा. अरे हे बघ, तू माझ्याचा पुडा खा म्हणजे माझ्या जीवाला बरं वाटेल.
हा, तुझा पुडा म्हणजे तुझी
अरे जीव माझा पाखरवाणी झालता दोन दिवस, पण लांब चालायचं रे माहीत नाही मला. सहज मला श्रीगोंद माहीत नाही नीट दवाखाना हिंडण्याचा परिचयच नाही माझ्या एवढ्या. आणि जर एका दुकानात जर अशी माणसं दिसली मग ध्यान राहत नाही मला. फोडून देऊ, फोडून देऊ. परत का बोललं रे?
टाक
ड्रेसिंग करायला दिसाड बोलावलं ड्रेसिंग करायला.
दिसाड बोलले ड्रेसिंग करायला.
मला उंदरच नाही
अगं नीट ग अभ्यास नीट.
ते दुसरा पोळा देत होता, म्हणलं नाही बाबा, हे तिची चवीला चांगला आहे तुम्ही.
पहिलं अख्खं बिस्किट तोंडात घालायचं मग, पण आता आपला तुकडा करून खायचा.
आणि बाबा तीन तुकडून चार होते.
होय का?
आणि दाताने जमतंय का? दात दुखतात.
हम्म.
माझं अकरा, माझं तेरा टाकायचं जाताला, तेरा चक्कर येऊन पडायची.
असं ना.
हम्म माझं काय दुकान आहे ते दुसरं छोटं मोठं काय एक पाच पन्नास हजार दुकान आहे बाप कोणी आलं. आणि मी म्हणते ना आता समजेल ना एक दोन दिवसांनी मी संचल का नको मला घेऊन असे म्हणायचं. सुरतो मध्ये जरा देवाला लटपटून जीव गेला रे, झोप नाही रात म्हणजे येईना. संजू माझ्या संपूर्णच जाईल.
तू काय मला देतो आणि मी तुला देते, आपलं दोन शब्दाचं प्रेम आहे. हां, दोन शब्द आलो गेलो म्हणून मी तुम्हाला ये जा, मी मी बी येते, तुम्ही येता म्हणून. आणि माणूस जन्मसंघ नाही जात पुढं. मग आम्ही गेलो तर मग माहिती आहे मला सरकार दवाखाना सुद्धा मला माहिती. मी तेव्हापासून सरकारी दवाखाना सुद्धा घेते.
असं ना.
हम्म.
बघ, माझं तर हातपाय गळाटल्यात, काय तुला सांगू.
किती बिल झालं बाबा आतापर्यंत?
बिल काय सांगायचं तुला.
माझं लय आहे
मी म्हणलं काय पाच हजार रुपये जाते.
हे
हा, बघ आता एका दिवसाचं औषधच होतं पाच सहा हजाराचं.
दिवसालाच तेवढं.
पण संजू करा मला कसं तुला दोन चार मला तर करामच नसतं.
गोळ्या घ्यायचं आता कर मग.
मला मांडवणला नेलं या कावळीच्या औषधासाठी बरं का.
अयो अयो.
आणि मी आकाला म्हणते, आका भास्करच्या लग्नात जायचं बरं कोण दिसायला सकाळच्या पारी लगीन होऊन गेलं तर मला माहीतच नाही, पण बिनसुती कोणी
अग अयो. ह्याने ह्याने तळात असं.
त्या ते खाली नव्हते. अरे खालीच मारण्याचे होते, पण ते म्हणलं खालीचं पुढं नाही संपलं आणि आलेलंच घेतलं नाही.
हम्म.
खायला सार सांगितलं. काय
फक्त भात नाही खायची, केळं नाही खायची,
हा भात ते खाऊ नका, पाणी धरतं.
बटाटा नाही खायचं.
हा
आता काय झालंय, सलाईनचा विषय संपला, आता ह्याच्यावर जोर द्यायचा.
हां ये नका जरा दोन चार खा, पण भात, केळ आणि बटाट आणि एक कायचं आहे बस, चार दिवसा नाही खायच्या.
हम्म.
वाफाळ खायचं ना वांग ते.
हा वांग ते खा, ते जाऊ दे वांग्याचं, पण दुसरं आहे बघ या कायचं वारका ती नाही खायच्या. चार दिवसा नाही खाल्या, काय नाही होत. मी सांगतो अजून आयुष्यात मी भात खाला नाही.
असं ना.
भात खाला की मला घाम फुटला. मग काय ती वलीच पार चार चार रोज ओली राहणार.
आज जरा शांत झोपण बाय बायडाचे.
बाया झोप असते का असं तर दवाखान्यात नेलं. आता ग गडीभरा गुळशीन लगेच.
पिल्या ये इकडं गडे बाय.
सजो फोन म्हणजे तुला बघितलं रे बिसरून दिसा प्यायला मला करमाना उदाशी भरायची काय करू बाई म्हणजे आता.
आता आहे तर चांगलं.
आणि सकाळच्या नको उठून जा बरं का बाबा.
नाही बाबा.
मी हाय द्या तस तुला कवर मी लाईटच म्हणलं गेली गाड्या, पण आली लाईट.
राजा येतोय का नाही नव्हतं नाही गोळी
हा, ती लय वेळ झाले गेली.
काय गोळी
गोळी आणायला लावली. अगं मला कणकणी झाले झाले बायडा.
आणि देव फरक.